नमस्कार. मी आता जे बालगीत सादर करणार आहे ते सुचण्याचं कारण मजेशीर आहे. माझे एक मित्र माझ्याकडे आले आणि म्हणाले, सर, माझी 4 वर्षाची मुलगी KG शाळेत जाते आणि तिला रोजच एक प्रश्न पडतो. आमच्या घराजवळ एक झाड आहे, त्या झाडावर एक छोटं पाखरू गाणं गातं. ती मला रोज विचारते, पप्पा हे पाखरू काय म्हणतं? मला काही उत्तर सुचत नाही. ते मला म्हणाले, सर तुम्ही कवी आहात, तुम्ही काहीतरी उत्तर सुचवा. त्यांना म्हणालो, ठीक आहे, मी संध्याकाळी स्वतः घरी येतो आणि तिला योग्य ते उत्तर देतो. आणि मग मला हे बालगीत सुचलं. संध्याकाळी मी गेलो, ते तिला गाऊन दाखवलं. तिला खूप मौज वाटली, खुशी झाली आणि ते बालमन समाधानी झालं. ते बालगीत मी सादर करत आहे. बालगीताचं नाव आहे छोटं पाखरू. पाखरू हे छोट छोट गात फांदीवरी, रोज रोज सांगत ते मला काही तरी. पाखरू हे छोट छोट गात फांदीवरी, रोज रोज सांगत ते मला काही तरी. म्हणे माझी शाळा आहे बाग सुंदरशी, फुलांच्या त्या पुस्तकांना पाने नाजूकशी. म्हणे माझी शाळा आहे बाग सुंदरशी, फुलांच्या त्या पुस्तकांना पाने नाजूकशी. मैनाबाई शिकविती गाणे किती तरी, रोज रोज सांगत ते मला काही तरी. डब्बा न्यायलाच नको फळे चोहीकडे, नाही कुणी रागवत खाताना ते गोडे. डब्बा न्यायलाच नको फळे चोहीकडे, नाही कुणी रागवत खाताना ते गडे. नाच शिकवाया येतो मोर कधी तरी, रोज रोज सांगत ते मला काही तरी. कावळाही आला होता एकदा शाळेत, पाढे शिकवितो म्हणे जाड आवाजात. उडून या गेलो सारी दूर कोठे तरी, रोज रोज सांगत ते मला काही तरी. उडताना म्हणते ते फार वेळ झाला, माझ्या विना करमेना आईनी बाबांना. उडताना म्हणत ते फार वेळ झाला, माझ्या विना करमेना आईनी बाबांना.
येतील ग शोधायला मला कुणीतरी, रोज रोज सांगत ते मला काहीतरी. पाखरू हे छोट छोट गात फांदीवरी, रोज रोज सांगत ते मला काहीतरी. धन्यवाद. कवी काशीनाथ महाजन. Phone number 9860343019.